नमस्कार. Sakal Prakashanच्या पुस्तक समजून घेताना ह्या पॉडकास्टमध्ये मी तेजस्विनी गांधी
मी प्रसन्न कुलकर्णी.
आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. काय मग प्रसन्न, सुट्टी आहे म्हणे तुला पंधरा दिवसाची.
हं. निवांत एकदम.
काय करणार आहेस पंधरा दिवसात?
काय वेब सीरीज, मजा, जेवण, वेगवेगळं आवडीचं.
आणि काय पुस्तक वाचायचंय, लिहायचंय, लिहायचंय असं काही आहे का नाही?
वाचन करेन थोडंफार.
थोडंफार म्हणजे
लिखाणाचा माझा काय संबंध आहे? अगं मी इंजिनिअर आहे. गाड्यांच्या कंपनीमध्ये गाड्यांना पेंटिंग कसं दिलं जातं याच्यावर मी काम करतो. मी काय लिहिणार डोंबल?
असं काही नाहीये.
म्हणजे?
आता तू एक उत्तम वाचक आहेस, बरोबर?
हां.
मग तू एक चांगल्या पद्धतीने लिहू पण शकतोस.
नाही, नाही, पण लिहायला काहीतरी एक बैठक लागते ना. म्हणजे मला माहित नाही बाबा, मला नाही आहे असं काही लिहिता वगैरे.
नाही बघ, बैठक असं नाही, पण आता तू बघ खूप वेळेला असं कोणाकोणाची मिमिक्री करतोस किंवा तुझं ऑब्झर्वेशनल स्किल खूप चांगलं आहे,
हं, हं, हं.
तर ह्या बेसिसवर पण तू काही लिहू शकतोस. म्हणजे तुला आग्रह करण्याचं एवढंच माझं कारण आहे की एक मी जाहिरात वाचली, लेखन स्पर्धा आहे, तर तू त्याच्यात पार्टिसिपेट करू शकतोस. पंधरा दिवसाचा काहीतरी सदुपयोग होऊ शकतो तुझ्या आयुष्यात.
सदुपयोग होऊ शकतो. बरं. म्हणजे काय आपण जे ऑब्झर्वेशन करतो एका काही व्यक्तीविषयी, ते मी सगळं लिहिलं तर त्याचं एक पुस्तक बनेल?
हां, तर फक्त व्यक्तीविषयी असं नाही, तर प्रसंग असतील, वस्तू असतील, घटना असतील, अ, माणसं असतील तुझ्या आयुष्यातली.
म्हणजे एक बिझनेसमन सुद्धा लेखक होऊ शकतो.
करेक्ट, अर्थात. एनिवन can publish नावाचा एक उपक्रम आहे Sakal Prakashanचा.
हं.
ते असंच म्हणतात की कुणीही माणूस पुस्तक लिहू शकतो आणि कुणीही माणूस पुस्तक प्रकाशित करू शकतो.
तेही सकाळकडून.
येस, तेही सकाळकडून.
वाह!
तुला एक गंमत सांगू का?
हां.
एक ना प्रिया पाटील म्हणून लेखिका आहेत.
बरं.
एनिवन can publish ह्याच उपक्रमाअंतर्गत त्यांनी पुस्तक प्रकाशित केलेलं आहे.
हं.
मनाच्या आरशात नावाचं त्यांचं पुस्तक आहे.
बरं.
गंमत अशी आहे की पंचवीस वर्ष त्या पार्लरचा व्यवसाय करत होत्या आणि त्या व्यवसायात त्यांना जे अनुभव आले त्यातून त्यांनी पुस्तक लिहिलंय.
हं. हां. वाह!
म्हणजे कुठलाही वेगळा व्यवसाय करणारा व्यक्ती सुद्धा पुस्तक लिहू शकतो. हे ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रिया पाटील आहेत.
मस्त. हे तर मग मी पण करू शकतो.
करेक्ट, अर्थात. आता तुला विषय निघालाच आहे तर ह्या पुस्तकाविषयी थोडंसं सांगते.
हां.
आधी तुला त्यांच्याविषयी सांगते, कारण त्या स्वतः पण खूप एक मोठं व्यक्तिमत्व आहे.
ओके.
प्रिया खैरेपाटील ह्या गृहिणी असल्या तरी पण कॉम्प्युटर सायन्स घेऊन त्यांचं शिक्षण पूर्ण झालंय. शिक्षणाला अनुसरून नोकरीची वाट त्यांना निवडायची नव्हती. एका चाकोरीच्या बाहेर त्यांना काहीतरी व्यवसाय करायचा होता.
हं.
त्यामुळे घरातलं गृहिणी पद आणि संसार या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून पंचवीस वर्ष त्यांनी ब्युटी पार्लरचा व्यवसाय केला.
आणि ह्या व्यवसायातून फक्त त्यांनी स्वतःच व्यवसाय केला असं नाही, तर वेगवेगळ्या महिलांना सुद्धा त्यांनी त्यासाठी प्रशिक्षित केलं आणि त्यांचा त्यांचा व्यवसाय सुरू करण्यात मदत केली.
हं. मस्तच.
मनाच्या आरशात हे जसं त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे, तसंच मनतरंग नावाचं पुस्तकही त्यांनी लिहिलंय, जो कविता संग्रह आहे आणि तोही सकाळ प्रकाशनाकडून प्रकाशित झालाय.
हं. नाव पण किती सुंदर दिले ना?
हो, मनाच्या आरशात. बरोबर. आणि बघ ना, एक पार्लरवाली आहे, तिच्यासाठी आरसा ही किती महत्वाची गोष्ट आहे. So किती छान पद्धतीने त्यांनी शीर्षक दिलेलं आहे.
exactly.
आणि मी त्यांना मध्यंतरी भेटले होते, तर त्या असं म्हणाल्या की मुली, गृहिणी किंवा अ, ज्येष्ठ महिला ह्यांच्याशी ग्राहक म्हणून त्यांचा जो एक जवळचा संबंध आला, त्यातून त्यांनी काही गोष्टी ऑब्झर्व्ह केल्या.
हं.
त्यातून त्यांना वेगवेगळी व्यक्तिमत्व सापडली. त्यांचं दैनंदिन जीवन कसं आहे किंवा कोणाच्या आयुष्यात काय चाललंय, कुठल्या कुठल्या समस्या आहेत, काय काय कोणत्या कुठल्या तणावांना तो माणूस सामोरा जातोय, मानसिकता कशी आहे किंवा आरोग्याच्या दृष्टीनं त्या काही चांगल्या सवयी ती माणसं फॉलो करतायत किंवा त्यांना काही आजार होत आहेत का, ह्या सगळ्याचं निरीक्षण करून त्यांनी स्वतःचा असा एक लेखसंग्रह ह्या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवलाय.
हं, हं, हं. खरंय. बघ ना, म्हणजे आपण रोज वेगवेगळी माणसं बघतो.
हं.
पण त्याचं कंपायलेशन किती छान केलंय त्यांनी, म्हणजे खूप सुंदर.
करेक्ट.
मी नक्की पुस्तक वाचतोय.
येस. आणि हे बघा, म्हणजे तू जे मगाशी म्हटलास ना की तुझा व्यवसाय जरी एक असला आणि हे सगळं लिखाण तुझ्या व्यवसायाच्या बाहेरचं जरी असलं तरी सुद्धा तुझ्या तुझ्या व्यवसायाची माहिती अशी पण तू त्या पुस्तकात लिहू शकतोस.
हं. हं, हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ जसं ह्यांनी इतर व्यक्तिमत्वांची काही निरीक्षणं करून त्यांचे त्यांचे लेख लिहिले, तसंच पुस्तकाच्या शेवटी त्यांचं प्रोफेशन काय आहे, ब्युटी पार्लर, त्यांनी त्या संबंधित टिप्स पण दिलेल्या आहेत.
अच्छा. हो. वाह!
सो तू तुझ्या फील्डशी रिलेटेड पण गोष्टी लिहू शकतोस आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी पण लिहू शकतोस.
नक्कीच.
तुम्हाला जर प्रिया पाटील यांचं हे पुस्तक विकत घ्यायचं असेल, वाचायचं असेल आणि लेखन ही कला जोपासत जोपासत त्यांनी व्यवसाय कसा केला हे जर तुम्हाला अभ्यासायचं असेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की विकत घेऊ शकता. हे पुस्तक सकाळ प्रकाशनाच्या वेबसाईटवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनही हे पुस्तक तुम्ही विकत घेऊ शकता. त्याचबरोबर या पुस्तकाचं मूल्य आहे दोनशे चाळीस रुपये. तुम्हाला सकाळ प्रकाशनाशी थेट संपर्क साधूनही हे पुस्तक विकत घेता येईल. त्यासाठी संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याऐंशी पंधरा आणि व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधून जर हे पुस्तक विकत घ्यायचं असेल तर त्यासाठीचा संपर्क क्रमांक आहे पाच वेळा आठ एकोणपन्नास शून्य पन्नास. धन्यवाद.